नमस्कार मित्रांनो, मी परत एकदा आपलं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर. आपला आजचा जो विषय आहे तो सेकंड हॅन्ड गाडी संदर्भात आहे. आपल्यापैकी बरेच जण जे असे असतात, काही लोकांचं ठरलेलं असतं की सेकंड हॅन्ड गाडी घ्यायची, काहींचा बजेट इश्यू असतो किंवा काही लोक जे असतात ते नवीन लर्नर असतात, म्हणजे त्यांना गाडी शिकायची असते. अशा दृष्टिकोनातून काही लोक नवीन सेकंड हॅन्ड गाडी प्रेफर करतात. तर सेकंड हॅन्ड गाडी घेताना सगळ्यात मोठ्या फसवणुका ज्या होणार आहेत त्यापासून वाचण्यासाठी मी आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी 100% सांगू शकतो की हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही सेकंड हॅन्ड गाडी जर घेण्याचा विचार करताय तर नक्की त्याच्यामध्ये तुमचा 100% फायदा होईल. तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, न स्किप करता. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट जो पॉईंट असणार आहे at the end of the video, म्हणजे व्हिडिओच्या शेवटी मी तो तुम्हाला सांगेल, तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जेव्हा पण आपण सेकंड हॅन्ड गाडी घ्यायला जातो तेव्हा आपल्याला शोरूमला जायची गरज नसते. जसं की आपण नवीन गाडी घेताना मी एक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की काय काय काळजी घ्यायची, म्हणजे PDI करायचा आहे आणि प्रत्येक एक ना एक गोष्ट आपल्याला चेक करायची. पण नवीन गाड्यांमध्ये शक्यतो खूप जास्त असे काही मेजर प्रॉब्लेम्स नसतात, पण युज्ड गाड्या ज्या असतात त्याच्यामध्ये आपली फसवणूक होण्याचे भरपूर चान्सेस असतात. आपला जो मेहनतीचा पैसा असतो 2 लाख, 3 लाख, 4 लाख, कोणाकोणाचं बजेट जास्त असतं 5 लाखापर्यंत काही काही लोक सेकंड हॅन्ड गाडी घेतात. तर हा पैसा वाया जाऊ नये म्हणून हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर गाडी घेताना सर्वप्रथम आपल्याला काही गोष्टी अशा असतात ज्या की चेक कराव्या लागतात. आता जसं की ही नवीन गाडी आहे, सगळ्यात आधी तुम्हाला नॉर्मल काय गोष्टी असतात ते बघून घ्या. म्हणजे चांगल्या गाडीमध्ये तुम्ही बसलात की आपल्याला सगळ्यात चांगल्या गोष्टी ज्या असतात त्या माहिती पाहिजे. म्हणजे आता सुरुवातीला जेव्हा तुम्ही सेकंड हॅन्ड गाडी बघायसाठी जाल, जेव्हा सगळ्या गोष्टी तुमच्या फिक्स होतील आणि टेस्ट ड्राईव्हसाठी जाल, तेव्हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर गाडीमध्ये सगळं जर राईट असेल, ती गाडी जर कंडिशन वाईज चांगली असेल, सगळं जर टिपटॉप असेल गाडीचं, तर तो डीलर तुम्हाला टेस्ट ड्राईव्ह देईल, वाटेल तेवढी गाडी चालवायला देईल. पण सगळ्यात मोठा पॉईंट हा आहे की जर गाडीमध्ये काही प्रॉब्लेम असेल किंवा इंजनमध्ये जर काही प्रॉब्लेम असेल, काही मेजर इश्यूज असतील, स्टेअरिंगमध्ये म्हणा, सस्पेन्शनमध्ये म्हणा, इंजनमध्ये म्हणा, गाडीच्या कुठल्याही पार्टमध्ये जे वेअर अँड टिअरच्या ज्या गोष्टी असतात त्याच्या पार्टमध्ये जर कुठला जर इश्यू असेल तर डीलर तुम्ही चालवण्यासाठी किंवा टेस्ट ड्राईव्ह देण्यासाठी थोडासा आनाकानी करेल. तर तो एक पॉईंट तुम्ही पकडू शकता डीलरचा. जर डीलर फसवा असेल तर तो तुम्हाला गाडी जास्त वेळ चालवायला देणार नाही. आणि ह्या ज्या गोष्टी मी आता तुम्हाला सांगतोय त्या तुम्हाला खूप शॉर्ट पिरियडमध्ये करायला लागणार आहेत. म्हणजे 5-6-7 किलोमीटरच्या तुम्हाला तो टेस्ट ड्राईव्ह देईल, त्या 5 ते 7 किलोमीटरमध्ये तुम्हाला ह्या गोष्टी ठरवून घ्यायच्या. जसं की आता मी सांगतो तुम्हाला, जी पण गाडी तुम्हाला पसंत आली असेल त्या गाडीचा जो बाह्य रंग आहे, म्हणजे पॉलिश म्हणा किंवा गाडी वॉश करून ठेवतात, पॉलिश करून ठेवतात, त्याच्या गाडीच्या बाह्य देखावा जो असतो त्याच्यावर बिलकुल जाऊ नका. कारण की बरेचसे लोक जे असतात गाडी घेताना एक ठरवून जातात की आपल्याला अशी अशी गाडी घ्यायची आणि ती गाडी तिथे सेकंड हँड गाडीचा जो डीलर असतो तो एकदम गाडी सजवून ठेवलेली असतात, पॉलिश वॉश वगैरे सगळ्या गोष्टी करून गेलेल्या असतात. गाडीच्या इंजनमध्ये काय प्रॉब्लेम आहे हे तुम्हाला कोणी सांगणार नाही, कारण की तो गाडी विकायला बसलेला असतो. तर सगळ्यात आधी गाडीचा जो बाह्य रंग जो असतो, म्हणजे पॉलिश झालं, गाडीचा कलर झाला, हा बघून सगळ्यात आधी फसू नका. थोडंसं सतर्क राहा. ब्रेनमध्ये सगळ्या गोष्टी, डोक्यामध्ये सगळ्या गोष्टी टाकून जा की आपल्याला ह्या ह्या गोष्टी चेक करायच्यात. ते चेक करण्या झाल्या, तुम्हाला जर त्या गोष्टी पटल्या तरच तुम्ही गाडीचं पुढची डीलिंग जी असते, म्हणजे पैशाचा व्यवहार जो असतो तो करा.
सगळ्यात आधी तुम्हाला जी गाडी पसंत आली त्या गाडीमध्ये आतमध्ये बसा, सगळे खिडक्या वगैरे जे असतात ते पूर्ण क्लोज करा आणि गाडीचा सेल्फ मारा. जसं की मी आता तुम्हाला मारून दाखवतो. ही गाडी विदिन हाफ सेकंडमध्ये स्टार्ट झाली. ही जशी की डिझेल गाडी आहे, डिझेल गाडीला पेट्रोल गाडीपेक्षा थोडासा मिनी सेकंड म्हणा थोडासा टाईम जास्त लागतो. जर स्टार्ट व्हायला गाडीचा सेल्फला खूप जास्त वेळ लागत असेल किंवा राऊंड जास्त घेत असतील, ते गाडीचा सेल्फ जो आहे तो राऊंड जर जास्त घेत असेल तर नक्की डिझेल गाडीच्या इंजनमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे किंवा बॅटरीमध्ये प्रॉब्लेम आहे. गाडीच्या बॅटरीमध्ये जर काही प्रॉब्लेम असेल तर नो डाऊट बॅटरी चेंज केली तर प्रॉब्लेम दूर होऊन जाईल. पण गाडीच्या स्टार्टरमध्ये जर काही प्रॉब्लेम असेल, गाडीच्या इंजनमध्ये जर काही प्रॉब्लेम असेल तर हा एक मेजर इश्यू आहे. तिथे तुम्ही गाडीचे पैसे कमी करू शकता. हा एक खूप मोठा पॉईंट आहे. त्याच्यानंतर जे गाडीचा गेअर लिव्हर आहे ते दाखवू. <clears throat> गाडीचा जो गेअर लिव्हर आहे तो तुम्ही गाडी स्टार्ट केल्याच्या नंतर सगळे गेअर जे असतात ते एंगेज करून बघायचे. क्लच प्रेस करायचा, त्याच्यानंतर first, second, third, fourth, fifth आणि गाडीला सिक्स्थ गेअर असेल तर सिक्स्थ विथ रिव्हर्स, सगळे गेअर तुम्ही एंगेज करून बघा. रिव्हर्स गेअरला एखाद्या वेळेस अडचण येऊ शकते, कारण सिंक्रोनायझरचा तो प्रॉब्लेम असतो, सिंक्रोनायझर नसतो म्हणून. पण एकदा क्लच सोडला परत दाबला तर गेअर एंगेज झाला पाहिजे. It's a normal condition. ते नॉर्मल कंडिशनमध्ये ह्या गोष्टी झाल्या पाहिजे. गाडी ज्यावेळेस स्टार्ट असते त्यावेळेस तुम्हाला अजून एक गोष्ट ऑब्झर्व करायची. गाडीचं जे स्टेअरिंग असतं पूर्ण राईट टू लेफ्ट जसं की मी करतोय आणि लेफ्ट टू राईट पूर्ण रोटेशन करून बघायचं आहे. गाडीमध्ये काही जर अनइवन आवाज येत असेल, गाडीमध्ये म्हणजे गाडीच्या स्टेअरिंगमध्ये कुठे जर काही आवाज येत असेल, करकर म्हणा, चरचर म्हणा, किंवा स्टेअरिंगमध्ये जास्त प्ले असेल किंवा जाम जास्त, स्टेअरिंग जो असतो तो एकदम सॉफ्ट असले पाहिजे. जाम जर जात असेल तर नक्की त्याच्यामध्ये मेंटेनन्सचा काहीतरी प्रॉब्लेम आहे. आणि स्टेअरिंग रोटेट करताना एवढी गोष्ट काळजी घ्या, जे खालचा जो सरफेस आहे तो प्लेन सरफेस पाहिजे, म्हणजे वाळूचे कण किंवा म्हणा मातीचे कण म्हणा, असला कुठलाही प्रकार तिथे नाही पाहिजे, म्हणजे जेणेकरून त्याचा आवाज तुम्हाला येईल आणि तुमचं मिसअंडरस्टँडिंग होईल. तो प्लेन सरफेस पाहिजे आणि गाडी स्टार्ट म्हणजे आयडल कंडिशनमध्ये स्टार्टमध्ये पाहिजे. गाडीचा क्लच हार्ड किंवा सॉफ्ट असणे हा इश्यू नाही आहे. कुठल्या गाडीचा क्लच हार्ड असतो तर काही गाड्यांचा क्लच सॉफ्ट असतो, जसं की हे टाटांच्या गाड्यांचा थोडा क्लच हार्डर साईडला असतो आणि पेट्रोल आणि डिझेलमध्ये थोडासा फरक असू शकतो. पण क्लच दाबताना क्लचमध्ये जास्त प्ले असणे किंवा दबत दबत जर क्लच दाबत असेल, म्हणजे थोडासा दाबला थोडासा प्ले आला किंवा मग अडकत अडकत जर क्लच दबत असेल तर तो क्लच प्लेटचा प्रॉब्लेम असू शकतो. मला RPM मीटरची जी सुई असते, आता जसं की हे याच्यामध्ये डिजिटल मीटर आहे, पण ज्या सेकंड हँड तुम्ही गाड्या घेणार आहेत त्यांच्यामध्ये मॅक्झिमम गाड्यांमध्ये ॲनालॉग सिस्टम असतो. त्या जे स्पीडोमीटर जो असतो तो ॲनालॉग सिस्टममध्ये असतो, ज्यांच्यामध्ये सुया असतात. जी RPMची जी सुई असते ते फ्लक्च्युएट नाही झाली पाहिजे. त्याच्याकडे एक तुम्ही म्हणजे बारीक लक्ष द्यायचे. जेव्हा आपण गाडी स्टार्ट करतो, जर सकाळी सकाळी तुम्हाला गाडी स्टार्ट करायला भेटली तर ती वेगळीच गोष्ट असणार आहे. पण जेव्हा तुम्ही आता ऑड टाईम जातो, आपण दुपारी जातो किंवा मग आपल्या कामातून जेव्हा आपल्याला सुट्टी भेटते तेव्हा आपण गाडी बघायला जातो, गाडीचा सेल्फ मारल्याच्या नंतर जेव्हा तो फ्लक्च्युएशन करते, गाडीचा जो RPM metre असतो, एक्सिलेटर दाबल्याच्या नंतर जी सुई खालीवरी होते ती सुई आयडल म्हणजे न एक्सिलेटर दाबता त्या सुईची हालचाल नाही झाली पाहिजे. हा एक मेंटेनन्सचाच प्रॉब्लेम असू शकतो. त्या गोष्टीकडे पण तुम्ही थोडीशी बारकाईने लक्ष द्या सेकंड हँड गाडीचं परीक्षण करताना. त्यावेळेस तुम्ही गाडीचा टेस्ट ड्राईव्ह घेताय, टेस्ट ड्राईव्ह घेताना तुम्हाला एका आयडियल स्पीडवर गाडी न्यायची, म्हणजे 40-50च्या स्पीडने तुम्हाला गाडी घ्यायची आणि गाडी चालवताना तुम्हाला स्टेअरिंग सोडायचं आहे. आणि गाडी जर लेफ्ट टू राईट किंवा राईट टू लेफ्ट म्हणजे एका सरळ लाईने जर गाडी चालत नसेल तर त्याच्यामध्ये एक इश्यू असू शकतो. एक तर व्हील अलाइनमेंटचा इश्यू असू शकतो किंवा मग सस्पेन्शनचा इश्यू असू शकतो. जर अलाइनमेंटचा प्रॉब्लेम असेल तर काही प्रॉब्लेम नाही, 300, 400, 500 रुपयामध्ये तुम्हाला अलाइनमेंट सरळ करून मिळेल. पण जर सस्पेन्शनचा प्रॉब्लेम असेल तर तो एक मेजर इश्यू असू शकतो, कारण की गाडी घेतल्यानंतर तुम्हाला परत खर्च करावा लागणार आहे. तर ती एक गोष्ट तुम्हाला काळजी घ्यायची आहे की प्रॉब्लेम अलाइनमेंटचा आहे का सस्पेन्शनचा आहे. तो बघण्यासाठी तुम्हाला अजून एक पॉईंट मी सांगतो. ज्यावेळेस तुम्हाला गाडी एका हाय स्पीडला घेऊन जाता, म्हणजे 50, 60, 70, 80च्या स्पीडला गाडी घेऊन जाता, तुम्हाला ब्रेकिंग चेक करायचं आहे गाडीचं. ब्रेकिंग म्हणजे मागे लक्ष द्यायचं आहे, मागे जर कोणी असेल नसेल, एका रिकाम्या रोडला तुम्हाला गाडी घेऊन जायची आणि पूर्ण लक्ष देऊन तुम्हाला गाडीचं ब्रेक मारायचं आहे. ब्रेक मारताना एक तर तुम्हाला गाडीचे ब्रेक शू वगैरे कसे आहेत, ते कंडिशन, गाडीचं ब्रेकिंग कसं आहे ते कळून जाईल. आणि दुसरा पॉईंट म्हणजे गाडीचं सस्पेन्शन कळेल. ब्रेक मारल्यानंतर कुठल्या एका साईडला जर गाडी जास्त दबत असेल, म्हणजे डाव्या साईड ब्रेक मारल्याच्या नंतर डाव्या साईडला जर गाडी जास्त दबत असेल तर तुम्ही समजून जा की लेफ्ट साईडचे जे सस्पेन्शन आहेत त्याचं काहीतरी काम निघलेलं आहे, किंवा राईट साईडला जर गाडी जास्त दबत असेल तर ते समजून जा की काहीतरी राईट साईडच्या सस्पेन्शनमध्ये काहीतरी काम आहे. सस्पेन्शन म्हणजे पूर्ण एक असेंब्ली आली, त्याच्यामध्ये तुमचे शॉक ॲब्झॉर्बर जे असतात ते आले, स्टेअरिंगचे एंड आलेत, त्याच्यानंतर ते कॅप्स असतात ते पण आले. ह्या सगळ्या गोष्टींचं मिळून सस्पेन्शन होतं. तर ब्रेकिंग करताना ती एक गोष्ट तुमच्या मनामध्ये आली पाहिजे की गाडीचा तोल कोणत्या साईडला चालला आहे आणि गाडी एका लाईनमध्ये थांबली पाहिजे. म्हणजे कुठल्या एका साईडला गाडी जर जात असेल तर नक्की तो मेंटेनन्सचा काहीतरी प्रॉब्लेम आहे. ती एक गोष्ट तुम्ही चेक करू शकता. आणि काळजी घ्या की ह्या सगळ्या ज्या गोष्टी असतात ते 4 ते 5 मिनिटामध्येच तुम्हाला करायच्यात. म्हणजे सांगायला थोडासा वेळ जास्त लागतो, पण जेव्हा तुम्ही गाडीच्या ड्रायव्हिंग सीटवर बसता तर ह्या गोष्टी चेक करायला काय नाही, 2-3 मिनिटामध्ये ह्या गोष्टी चेक होऊन जातील. हे सगळं चेक करून झाल्यानंतर आता बारी येते इंजनच्या परफॉर्मन्सची. आता काहीही जशी की डिझेल गाडी आहे, डिझेल गाडीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा असतो टर्बो. एक आता जसं की हे 1500चं इंजन आहे, तर 1500च्या डिझेलच्या इंजनमध्ये टर्बो येतात. तर इंजन परफॉर्मन्स जर तुम्हाला चेक करायचे असेल तर 1500 2000च्या RPM झाल्याच्या नंतर गाडीमध्ये एक पंच येतो आणि गाडीची फायरिंग पण चेंज होते, एक घर्र आवाज असा येतो. तुम्ही ऑब्झर्वही केला असेल, गाडी 1500, 1600 किंवा 2000च्या वर जर RPM जर गाडीचे गेले तर गाडी इन्स्टंट पिकअप घेते, एक झटका अशी गाडी देते. तो झटका म्हणजे टर्बो ॲक्टिवेट झालेला असतो तिथे. जर सेकंड हँड गाडीमध्ये ह्या गोष्टी जर होत नसतील, म्हणजे 1500 2000च्या वर जर गाडी गेल्यानंतर टर्बो ॲक्टिवेट होत नसेल तर ते त्या गाडीमध्ये इंजनचं काम आहे. अशा गाडीला तुम्ही न छेडलेलंच बरं. आपल्याला काय गाडीचा फॉल्ट शोधून दाखवायचा नाही आहे, तुम्हाला फक्त शोधायची आहे गाडी चांगली, सगळी गाडी कंडिशनमध्ये, आणि गाडीला घेतल्यानंतर तुम्हाला काही पैसा लावायचं काम पडलं नाही पाहिजे. नाहीतर टर्बोचे टर्बाईन्स जर खराब झालेले असतील तर गाडी तर ती चालते, पण टर्बो ॲक्टिवेट होत नाही आणि जो गाडीमध्ये पंच पाहिजे तो पंच तुम्हाला मिळत नाही. म्हणजे तुम्ही एक नॉर्मल गाडी चालवून बघा, जी नवीन गाडी असते किंवा चांगल्या कंडिशनमधली गाडी जी असते ती चालवून बघा आणि 2000 RPM तिसऱ्या किंवा कुठल्याही गिअरमध्ये जेव्हा 2000 RPMच्या वर गाडी जाते त्यावेळेस इन्स्टंट गाडीमध्ये एक पिकअप येतो, एक पंच येतो. तो पंच खराब गाडीमध्ये तुम्हाला येणार नाही. ज्या गाडीमध्ये टर्बोचं काम निघलेलं असेल त्या गाडीमध्ये तो पंच येणार नाही. अशा गाडीला तुम्ही हात न लावलेलाच बरा. ती गाडी तुम्ही तिथल्या तिथे सोडून द्या आणि दुसऱ्या गाडीच्या सर्चमध्ये जा. याच्यानंतर तुम्हाला गाडीचे सस्पेन्शन चेक करायचे. सस्पेन्शन चेक म्हणजे सस्पेन्शन म्हणजे एक अख्खी असेंब्ली झाली, त्याच्यामध्ये शॉक ॲब्झॉर्बर आले, त्याच्यानंतर तुमचे ते स्टेअरिंग एंड जे असतात ते आले. तर सस्पेन्शन चेक करण्याची एक पद्धत आहे. जेव्हा पण आपल्याला गतिरोधकून आपली गाडी जाते, ज्या समजा आता हे गतिरोधकून आपली गाडी चालली आहे तर जो शॉक ॲब्झॉर्बर असतात, ज्या स्प्रिंग्स असतात त्या लवकर ॲडजस्ट झाल्या पाहिजे. म्हणजे जर सस्पेन्शन खराब असतील तर गाडी दोनदा तीनदा चारदा अशी जंप करेल. पण जर सस्पेन्शन तुमच्या गाडीचे चांगले असतील तर गाडी एकदा दोनदा थोडीशी पंप होईल आणि स्वतःला ॲडजस्ट करून घेईल. मग त्याचं नावाचं आहे शॉक ॲब्झॉर्बर, म्हणजे जो झटका असतो तो ॲब्झॉर्ब स्वतःमध्ये करून घेण्याचं काम सस्पेन्शन करतात. तर ही गोष्ट तुम्हाला बारकाईने लक्ष द्यायची की गाडी तुमची जास्त खेळत नाही आहे. जेव्हा गतिरोधक पास करताय तुम्ही तेव्हा गाडीने स्वतःला लवकर ॲडजस्ट केलं पाहिजे. ती एक गोष्ट तुम्हाला गाडी चालवताना लक्ष दिली पाहिजे. आणि अजून सस्पेन्शनचे काही पार्ट असतात जसे की बुश वगैरे जातात, ते चेक करण्यासाठी तुम्हाला जसं की खराब रस्ता असतो म्हणजे शार्प गड्डे जे असतात त्या गड्ड्यांमधून गाडी गेल्याच्या नंतर टायरचे सस्पेन्शन जे असतात तिथून खट असा आवाज येतो, खट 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 असा आवाज येतो. हा जर आवाज येत असेल तर नक्की गाडीचे बुश गेलेले आहेत. हा पण एक मेंटेनन्सचाच पार्ट आहे, याला फारसा काही खर्च लागत नाही, पण त्या गोष्टी तुम्हाला बारकाईने चेक करण्याची आवश्यकता असते. तर सस्पेन्शन विथ बुश ह्या दोन्ही गोष्टी तुम्हाला चेक करायचे. जर तुम्हाला बुश चेक करायचे असतील तर तुम्हाला गतिरोधकवर ते कळणार नाहीत. तुम्हाला हार्ड सर्फ म्हणजे जे शार्प गड्डे असतात अशाच रस्त्यावर तुम्हाला गाडी चालवावं लागेल आणि चेक करावं लागेल. मुद्दाम तुम्हाला गाडी खड्ड्यातून न्यावी लागेल आणि चेक करावं लागेल की गाडीच्या सस्पेन्शनमधून खटखट असा आवाज येतोय की नाही येत. सस्पेन्शन चेक करताना तुम्हाला अजून एक गोष्ट चेक करायची, जसं की आता हे समोरच्या गाडीचे सस्पेन्शन आहे, ही जी कॅप दिसते तुम्हाला मड कॅप आहे, इथे तुम्हाला ऑइल लिकेज चेक करायचे. म्हणजे जर सस्पेन्शन खराब असतील आणि जर सस्पेन्शननं जास्त मार खाल्लेला असेल तर इथून तुम्हाला ऑइल लिकेजेस दिसतील. हे तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, इथून तुम्हाला कुठून तरी ऑइल लिकेजेस दिसेल आणि तो खाली गळत राहील, थेंब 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 ऑइल खाली गळत राहील. ती गोष्ट तुम्हाला चेक करायची आहे की ह्या गोष्टी नसल्या पाहिजे, कारण की सस्पेन्शनचं काम एक मेजर काम आहे, म्हणजे तुम्हाला बऱ्यापैकी पैसे लागू शकतात. तर ह्या गोष्टींची तुम्ही काळजी घ्या. याच्यानंतरचा जो पॉईंट येतो जो तुम्हाला चेक करायचा तो येतो गाडीची कूलिंग सिस्टम. एक 5-10 किलोमीटर गाडी जर चालवली आहे तुम्ही तर एक कूलिंग सिस्टमचा आपल्या स्पीडोमीटरवर एक गेज असतो टेम्परेचर म्हणून, ते तुम्हाला चेक करायचं आहे. गाडी ओव्हरहीट पण नाही झाली पाहिजे आणि अंडरहीट पण नाही राहिली पाहिजे. ही गोष्ट फक्त तुम्हाला चेक करायची आहे. याच्या खूप मेकॅनिझम, याच्या खोलवर तुम्हाला जायचं नाही आहे. 10-15 किलोमीटर किंवा हाय स्पीडमध्ये गाडी चालवल्याच्या नंतर गाडी जर लवकर ओव्हरहीट होत असेल तर तो इंजनचा प्रॉब्लेम असू शकतो, किंवा अंडरहीट राहत असेल तोही इंजनचा प्रॉब्लेम असू शकतो. तर या गोष्टी तुम्हाला ऑब्झर्व करायच्यात. खूप जास्त काही खोलमध्ये जायचं नाही आपल्याला, टेक्निकल ज्या गोष्टी असतात त्यांच्यामध्ये काही घुसायचं नाही, आपल्याला फक्त चांगली गाडी शोधायची आहे. तर ह्या गोष्टी जर तुम्ही चेक केल्या, ह्या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणि लवकर पकडमध्ये येतील अशा गोष्टी आहेत. तर ह्या सगळ्या जर गोष्टी तुम्ही चेक केल्या तर तुम्हाला एक चांगली गाडी भेटू शकते. आणि जे आपला मेहनतीचा पैसा आहे, जेणेकरून आपण 2 लाख 3 लाख जे काय आपलं बजेट असेल ते आपण देतो आणि घरामध्ये आपण एक सेकंड हॅन्ड गाडी आणतो, ती आपल्यासाठी नवीनच असते. पण सारखं सारखं आपल्याला जर शोरूमला सर्व्हिस सेंटरला जर जावं लागत असेल, गाडी खराबच झाली, हाच प्रॉब्लेम आला, तोच प्रॉब्लेम आला, तर एक मनाची नाराजी होते. तर ह्या गोष्टी न हो म्हणून मी हा व्हिडिओ बनवला आहे आणि ह्या सगळे पॉईंट्स तुम्हाला गाडी घेताना चेक करायचे. लोकं तुम्हाला फसवायलाच बसलेले असतात, पण आपण ह्या गोष्टी चेक करायच्यात. घरामधूनच गोष्ट डोक्यामध्ये सेट करून जायचं की आम्हाला ह्या ह्या गोष्टी चेक करायच्यात आणि आपण 100% ह्या सगळ्या गोष्टी चेक करायच्यात. ह्या सगळ्या गोष्टी चेक करून झाल्याच्यानंतर अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो, आपल्याला गाडीचं हुड खोलायचं आहे, म्हणजे गाडीचं जे समोरचं बोनेट असतं ते खोलायचं आहे, जसं की मी आता तुम्हाला करून दाखवणार आहे. आणि जी डिपस्टिक असते ती काढायची आणि डिपस्टिक काढल्याच्या नंतर जर गाडीचं जिथून आपण डिपस्टिक काढली तिथून जर आपल्याला वेपर्स दिसत असतील किंवा मग काही ऑइलचे जे थेंब असतात, इंजन ऑइलचे जे काही थेंब्स असतात ते जर काही उडत असतील किंवा मग त्याच्यातून जर काही वाफ येत असेल तर तिथल्या तिथे ती गाडी तुम्हाला सोडून द्यायची आहे, ती गाडी आपल्याला घ्यायची नाही आहे. कारण की मेजर इंजिनचं काम तिथे काहीतरी इंजिनचं काम आहे, म्हणूनच गाडीमध्ये जे ॲबनॉर्मल धूळ किंवा मग ॲबनॉर्मल आपले जे थेंब्स असतात, गाडीचे थेंब आहेत ऑइलचे, ते येत आहेत, तर तिथल्या तिथे ती गाडी सोडून द्या. तर मित्रांनो, हे ते सगळे पॉईंट्स होते जे की तुम्हाला सेकंड हॅन्ड गाडी घेताना मदत करतील. हे तुम्हाला एकदम बारकाईने चेक करायचे आहेत. आणि जसं की व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं होतं की एक पॉईंट जो बोनस टिप आहे मी तुम्हाला व्हिडिओच्या एंडला देणार आहे, ती बोनस टिप अशी असेल की जे डीलर जे असतात, जे सेकंड हॅन्ड गाडीमध्ये डील करतात, त्यांना ती गाडी विकायची असते. नो डाऊट गाडी चाललेली असते, गाडीच्या सगळ्या ईच अँड एव्हरी पार्टची वापर झालेला असतो, घिसाई झालेली असते, त्यांना ती गाडी चांगल्या किमतीमध्ये विकायची असते. पण आणि ते त्यासाठी गाडी पूर्ण सजवून ठेवतात, पॉलिश, कोटिंग, सगळ्या गोष्टी, वॉश, जशी गाडी आपल्याला शोरूममध्ये दिसते तशीच गाडी ती आपल्याला त्यांच्या दुकानाबाहेर दिसते. पण बहुतांश लोक आपल्यापैकी, मी स्वतः असे लोक बघितलेत, गाडीकडे बघून ते ठरवतात की आपल्याला हीच गाडी घ्यायची आहे, की 2 लाखात 3 लाखात अशी गाडी कुठे भेटायली, कशी चमकायली गाडी, हे असे शब्द मी स्वतः ऐकलेत. तर मित्रांनो, गाडीच्या देखाव्यावर जाऊ नका. जोपर्यंत स्वतः तुम्ही या गाडीमध्ये बसणार नाही, गाडीच्या ईच अँड एव्हरी मी जे असं व्हिडिओमध्ये सांगितलेत सगळे पॉईंट्स तुम्ही चेक करणार नाही, तोपर्यंत गाडीचा सौदा करू नका. कारण की आपल्या मेहनतीचा पैसा लोकं लुबाडायलाच बसलेले असतात, पण आपल्याला ठरवायचं आहे की आपण कुठे पैसा लावायचा आहे. नाहीतर काय होतं, एक्सपिरियन्स खराब होतो. गाडी आपण बाह्य देखाव्यावर गाडी घेतो, नंतर रोज आपल्याला गाडी सर्व्हिस सेंटरला नेऊन लावावं लागते, सस्पेन्शनच खराब झालं, गिअरच अडकायलेत, स्टेअरिंगमध्ये आवाज येतो आहे, अमकं ढमकं काही नाही काहीतरी प्रॉब्लेम गाडीमध्ये चालू असतो. त्यामुळे गाडीच्या प्रत्येक पार्टची शहानिशा करा, होईल तेवढी गाडी चेक करा, जसे की मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंटमध्ये गाडी तुम्ही आउट ऑफ the box कंपनीच्या गाड्या घेऊ नका. जसं की आता मी ग्रामीण भागामध्ये राहतो आणि मारुती सुझुकी झालं, टाटा झालं आणि ह्युंदाई झालं, अशा जर गाड्या असतील तर तुम्हाला इझिली पार्ट्स अवेलेबल होतात. पण जर वेगळ्या काहीतरी वेगळ्या गाड्या तुम्ही घेतल्यात जिचा पार्ट्स अवेलेबल होत नाहीत, मेट्रो सिटीमध्ये गोष्ट वेगळी असते, पण ग्रामीण भागामध्ये किंवा छोट्या जिल्ह्यांमध्ये पार्ट्स अवेलेबल होत नाही, तर अशाच गाड्या घ्या ज्याचे पार्ट्स आपल्याला सहजासहजी अवेलेबल होतील. जसं की मारुती सुझुकीचे पार्ट्स आपल्याला सहजासहजी अवेलेबल होतात आणि हळूहळू आता टाटा आणि ह्युंदाईचे पण पार्ट्स आपल्याला हळूहळू भेटत आहेत.
पण गाडी घेताना कंपनी अशी चूज करा सेकंड हॅन्ड गाडी घेताना की ते जे पार्ट्स आपल्याला आपल्या लोकल एरियामध्ये मिळतील. जर असं जर तुम्ही केलं नाही आणि जर एखाद्या गाडीचा पार्ट जर खराब लागला तर महिन्यान महिने गाडी बंद पडते, सर्व्हिस सेंटरला पडून राहते आणि तुम्हाला पार्ट भेटत नाही. तर असं हेडेक जर पाहिजे नसेल तर हा व्हिडिओ फॉलो करा, सगळ्या गोष्टी चेक करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि चॅनलला ग्रो होण्यासाठी मदत करा. धन्यवाद.